चिमण्या गोष्टी. लहान काठी. एके दिवशी akbar आणि Birbal बागेत फेरफटका मारत होते. Birbal एक मजेदार गोष्ट akbarला सांगत होता. akbar त्या गोष्टीचा आनंद घेत होता. अचानक akbarला बांबूचा एक तुकडा जमिनीवर पडलेला सापडला. त्याला Birbalची परीक्षा घ्यायची एक युक्ती सुचली. त्याने तो बांबूचा तुकडा Birbalला दाखवला व त्याला म्हणाला, तू या काठीला न कापता लहान करू शकतो का? Birbalने गोष्ट सांगायची थांबवली व akbarच्या डोळ्यात बघितले. akbar त्याच्याकडे बघून हसला. Birbalला समजले की akbar गंमत करण्याच्या मूडमध्ये आहे. तरीही एका विचित्र प्रश्नाचे उत्तर हे तितकेच विचित्र असते. Birbalने आपल्या आसपास बघितले. त्याने एक बागकाम करणाऱ्याला फिरताना बघितले, ज्याच्या हातात एक मोठी बांबूची काठी होती. Birbalने त्याला शांत राहण्यास सांगितले. तो बागकाम करणारा जवळ आला तेव्हा Birbalने त्याच्या हातातील काठी घेतली व ती उजव्या हातात पकडली. त्यानंतर त्याने महाराजांच्या हातातील काठी घेतली व ती आपल्या डाव्या हातात पकडली. आता कृपया या दोन्ही काठ्यांकडे बघा, Birbalने akbarला सांगितले. तुमची काठी लहान दिसत आहे. मी हिला कापले देखील नाही, तरी सुद्धा ती लहान दिसते आहे, कारण मी बागकाम करणाऱ्याच्या हातातील काठी तुमच्या काठीसमोर पकडली आहे, जी तुमच्या काठीपेक्षा मोठी आहे. Birbalच्या या युक्तीवर बादशाह akbar खुश झाला.